ऑल राईट मित्रांनो, आपण आतापर्यंत भरपूर जास्त वेगवेगळ्या स्मार्टफोनचे कंपॅरिझन केले, वेगवेगळ्या गोष्टींचे आपण टेस्ट केले या चॅनलवरती. पण आजची जी टेस्ट आहे ती सगळ्यात जास्त वेगळी राहणार आहे, कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये ना आपण फ्रिक्शन टेस्ट करणार आहे गोरिल्ला ग्लास वर्सेस सँड पेपरचा. म्हणजेच की सँड पेपरला घासणार आहे पण गोरिल्ला ग्लासच्या स्मार्टफोनवरती, म्हणजेच की ज्या स्मार्टफोनला गोरिल्ला ग्लासचं प्रोटेक्शन असतं त्या स्मार्टफोनवरती आपण सँड पेपरला घासणार आहे आणि रिझल्ट बघणार आहे की कसा राहणार आहे. कारण की ना फ्रिक्शन टेस्ट म्हणजे आपण कोणत्या पण दोन गोष्टींना एकमेकांवर घासलं, त्याच्यानंतर जे हीट तयार होते त्याच्यानंतरचा जो बदल असतो त्या दोन्ही गोष्टींवरचा, त्याला आपण फ्रिक्शन म्हणून ओळखतो. कारण की तो जो फ्रिक्शन आहे तो जर का आपण डिस्प्लेवरती बघितला, गोरिल्ला ग्लास प्रोटेक्शनवरती जर का बघितला तर तो कसा फ्रिक्शन तयार होतो, तो जो गोरिल्ला ग्लास आहे तो गरम होतो का नाही, ते आपण सगळ्या गोष्टी ए आयच्या हेल्पने बघणार आहे. आणि ही जी टेस्ट आहे ना ते आपण एक सँड पेपरने करतोय, कारण की सँड पेपरमध्ये एवढी जास्त एनर्जी आहे, एवढी जास्त हीट आहे की ती कोणत्या पण गोष्टीवरती घासलं तर त्या सँड पेपरवरती एक फ्रिक्शन तयार होईल. आणि स्मार्टफोनवरती का, कारण की नॉर्मल ग्लासवरती पण आपण ही जी टेस्ट आहे ती करू शकत होतो, पण नॉर्मल ग्लासवरती हे जे सगळ्या गोष्टी ते जास्त फ्रिक्शन होणार नाही आणि गोरिल्ला ग्लास पटकन ते जी रिॲक्शन आहे ती पकडू शकेल आणि तो जो फ्रिक्शन आहे तो गोरिल्ला ग्लासवरती लगेच होऊन जाईल. आणि आपण सँड पेपरचा एक तुकडा घेणार आणि गोरिल्ला ग्लास असलेला स्मार्टफोन घेणार. गोरिल्ला ग्लासचं प्रोटेक्शन एकदम क्लीन पाहिजे आहे. स्मार्टफोनला तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छ करा, गोरिल्ला ग्लासला एकदम स्वच्छ करा आणि सँड पेपरचा एक तुकडा घ्या आणि गोरिल्ला ग्लास प्रोटेक्शन असलेल्या स्मार्टफोनवरती तो घासा. एक दोन मिनिटं जरी सलग घासला तरी त्याच्यानंतर जे जी फ्रिक्शन टेस्ट आहे ते तुम्हाला दिसून येईल. आणि तुम्ही जो सँड पेपर घेणार ना तो एक खडबडीत घ्या, कारण की खडबडीत जेवढा सँड पेपर चांगला असेल तेवढा चांगला आहे तुमच्या फ्रिक्शन टेस्टसाठी. त्यानंतर तुम्हाला फ्रिक्शन टेस्टचा अनुभव येईल, म्हणजे तुम्ही बघता की फ्रिक्शन टेस्ट कशा प्रकारे होती. जर का एक मिनिट घासून तुम्ही जर का तो स्मार्टफोन बघितला, तो जो सँड पेपर आहे तो पूर्णपणे गरम झालेला असेल आणि पूर्णपणे खडबडीत झालेला असेल जेवढा आधी नव्हता तेवढा. आणि जर का तुम्ही गोरिल्ला ग्लास प्रोटेक्शन असलेला स्मार्टफोन बघितला तो पण एक प्रकारे गरम झालेला असेल, त्याच्यावरती थोडेफार तुम्हाला स्क्रॅचेस दिसतील आणि स्मार्टफोनवरती आधी ती जी चमक होती ती पूर्णपणे गेलेली असेल. आणि मित्रांनो हा जो व्हिडिओ ना तो एवढा जास्त भारी पण नव्हता, असं युनिक पण नव्हतं, पण मला फ्रिक्शन टेस्ट करायची होती स्मार्टफोनवरती. तर सँड पेपरचा यूज करून पण आपण फ्रिक्शन टेस्ट करू शकतो एक गोरिल्ला ग्लास प्रोटेक्शन असलेल्या स्मार्टफोनवरती. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की नॉर्मल ग्लासवरती पण आपण करू शकत होतो, पण एवढा जास्त फ्रिक्शन नसता झाला, एवढा जास्त रिॲक्शन नसते दिली नॉर्मल ग्लासने. पण तुम्ही एक खडबडीत सँड पेपरला यूज करून फ्रिक्शन टेस्ट जर का तुम्हाला करायची असेल तर स्मार्टफोनचा यूज करून तुम्ही करू शकता. आणि ही जी गोष्ट आहे ना ती एक रिस्क गोष्ट आहे, कारण की तुमचा जर का स्मार्टफोन चांगला असेल तर तुम्ही नका करू गोरिल्ला ग्लासवरती. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच ठेवूयात. I hope तुम्हाला हा जो व्हिडिओ असेल तो नक्की आवडलेला असेल. व्हिडिओ जर का थोडासा जास्त आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसंच एक तडकत्या फडकत्या व्हिडिओ कॉन्टेंट सोबत. तोपर्यंतसाठी नक्की लक्षात ठेवा. Tata, bye bye.